मुंबईमध्ये आज सकाळपासून जोरदार पाऊस कोसळतोय. काही ठिकाणी सखल भागामध्ये पाणीही साचलं आणि भरती असल्यामुळे 3.78 मीटर उंचीच्या लाटा समुद्रकिनारी आदळताना दिसतात. पर्यटकांना समुद्रकिनाऱ्यावर जाण्यासाठी सक्त मनाई करण्यात आली आहे. दादर चौपाटीवरून या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
मुंबईत आज सकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे. सकाळी 5 वाजल्यापासून मुंबईत पाऊस पडतोय, त्यामुळे अनेक सखल भागामध्ये पाणी सुद्धा साचलं होतं. तर त्याचबरोबर आज समुद्राला सुद्धा मोठं उधाण आहे. मी आता दादर चौपाटी या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी बघू शकतो आपण समुद्राला उधाण आलेलं आहे. मोठ्या भरतीच्या ज्या लाटा आहेत त्या उसळत असल्याचं पाहायला मिळत आहे. आज जवळपास 3.78 मीटर इतक्या ह्या लाटा ज्या आहेत त्या समुद्र किनाऱ्यावर आदळत असल्याचं पाहायला मिळते आहे. मोठ्या प्रमाणात ह्या लाटा येत असल्यामुळे आणि आजची मोठी हाय टाईड असल्यामुळे या ठिकाणी जे पर्यटक येत असतात त्यांना बंदी घालण्यात आलेली आहे. चौपाटीवर कुणीही पर्यटक जे असतात ते दिसत नाहीये. त्यामुळे जीवितहानी टाळण्यासाठी महापालिका असेल किंवा मुंबई पोलीस असतील या ठिकाणी पर्यटकांना बंदी केलेली आहे आणि पुढचे काही तास अशाच प्रकारच्या ह्या लाटा कोसळणार आहे. परंतु याच दरम्यान जर मोठा पाऊस आला तर मात्र मुंबईत सखल भागामध्ये पाणी साचण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट नसीम मनोज कुलकर्णी, zee 24 taas, Mumbai.
Zee 24 taas.